नमस्कार, मी प्रफुल्लता. माझ्या चॅनलचं नाव आहे Mumbai fast ladies special. तर गेल्या वेळी आपण गर्भाधान ऐकलं. तर असा हा पाऊस सृष्टीचा दान परत सृष्टीलाच अर्पण करून रिता होतो आणि एखाद्या योग्यासारखा भणंग होऊन निघून जातो. पण जाताना शांतपणे थोडाच जाणार तो. जसा वाजत गाजत येतो तसाच वाजत गाजत जातो. त्यालाही हा विरह सहन होत नसावा. त्याची निरोप घेण्याची पण अजबच तरा. कवितेचं नाव आहे निरोप. मृदुंग घनी वाजला ग बाई, मृदुंग घनी वाजला, निरोपाचा विडा घेऊनी वरुणराज वाजत गाजत निघाला. मृदुंग घनी वाजला ग बाई, मृदुंग घनी वाजला, निरोपाचा विडा घेऊनी वरुणराज वाजत गाजत निघाला. सोसाट्याच्या वाऱ्यासंगे उठवी वादळ वारा, सोसाट्याच्या वाऱ्यासंगे उठवी वादळ वारा, तडतड पडुनी भूमीवरती तांडव करीती पर्जन्यधारा. तडतड पडुनी भूमीवरती तांडव करीती पर्जन्यधारा. अवघ्या विश्वावरती जणू हा तुझा खडा पहारा, अवघ्या विश्वावरती जणू हा तुझा खडा पहारा. मृदुंग घनी वाजला ग बाई, मृदुंग घनी वाजला, निरोपाचा विडा घेऊनी वरुणराज वाजत गाजत निघाला. हा वेग तुझा आवेग तुझा अंदाज सारा न्यारा, हा वेग तुझा आवेग तुझा अंदाज सारा न्यारा, हो रे थोडा मृदू अन होईल वेलींना आसरा, हो रे थोडा मृदू अन होईल वेलींना आसरा. दुःख तुझे हे उरी फुटले अन वाहू लागल्या धारा, दुःख तुझे हे उरी फुटले अन वाहू लागल्या धारा. निरोपाचा क्षण आहे, आता त्याला हा विरह होणार आहे, त्याचं दुःख आहे. दुःख तुझे हे उरी फुटले अन वाहू लागल्या धारा, मृदुंग घनी वाजला ग बाई, मृदुंग घनी वाजला, निरोपाचा विडा घेऊनी वरुणराजा वाजत गाजत निघाला. 8 मासांचा विरह हारे, 8 मासांचा विरह हारे, ये पुन्हा माघारा, 8 मासांचा विरह आहारे, ये पुन्हा माघारा, तुझ्याच खांद्यावरी फळे हा विश्वाचा डोलारा, तुझ्याच खांद्यावरी फळे हा विश्वाचा डोलारा. निरोप घ्याया लागे म्हणून झालास का बावरा, निरोप घ्याया लागे म्हणून झालास का बावरा. मृदुंग घनी वाजला ग बाई, मृदुंग घनी वाजला, निरोपाचा विडा घेऊनी वरुणराज वाजत गाजत निघाला, वाजत गाजत निघाला.
आता पावसाची ही सगळी रूपं झेलून झाल्यावर आपल्या वसुंधरेचं काय झालं ते पाहूयात. एवढी सगळी संक्रमण झाल्यावर तिच्यावर परिणाम हा होणारच, नाही का? स्वाभाविकच आहे. शेवटी काही झालं तरी तिचा प्रिय सखा 8 महिन्यांच्या विरहानंतर तिला अंगांगी भेटून गेलाय. कवितेचं नाव आहे वसुंधरा. आषाढाच्या घनगर्द प्रेमी चिंब चिंब भिजली. आषाढाच्या घनगर्द प्रेमी चिंब चिंब भिजली, वसुंधरा रोम रोमी फुलली. फुलली फुलली मनी लाजली, फुलली फुलली मनी लाजली, गर्द हिरवा साज लेवनी अंगांगी बहरली. गर्द हिरवा साज लेवनी अंगांगी बहरली, वसुंधरा रोम रोमी फुलली. श्रावणाच्या हळव्या प्रेमी, श्रावणाच्या हळव्या प्रेमी गर्भी अंकुरली, वसुंधरा हलकेच प्रसवली. श्रावणाच्या हळव्या प्रेमी गर्भी अंकुरली, वसुंधरा हलकेच प्रसवली. कोवळे हळवे ऊन प्याली, कोवळे हळवे ऊन प्याली, इंद्रधनुष्यी रंगांत न्हावनी सर्वांगी झळकली, वसुंधरा हलकेच प्रसवली. भादव्याच्या मिस्किल प्रेमी, भादव्याच्या मिस्किल प्रेमी खुदुखुदू हसली, वसुंधरा नवे रूप ल्याली. भादव्याच्या मिस्किल प्रेमी खुदुखुदू हसली, वसुंधरा नवे रूप ल्याली. रिमझिम रिमझिम खेळ खेळली, रिमझिम रिमझिम खेळ खेळली, कोवळीकती उरी जपोनी स्वभान हरपली. कोवळीकती उरी जपोनी स्वभान हरपली, वसुंधरा नवे रूप ल्याली. आश्विनाच्या मदनासंगे यौवनात आली, आश्विनाच्या मदनासंगे यौवनात आली, वसुंधरा नवयुवती झाली, वसुंधरा नवयुवती झाली. रतिमदनाचा झुला झुलुनी नित्य नवे शृंगार करुनी, रतिमदनाचा झुला झुलुनी नित्य नवे शृंगार करुनी, अंतरी नादावली, वसुंधरा नवयुवती झाली. कार्तिकाच्या मधुर चांदणी मस्त धुंदावली, कार्तिकाच्या मधुर चांदणी मस्त धुंदावली, वसुंधरा फलवती झाली. शुभ्र शीतल चांदण्यात न्हाली, शुभ्र शीतल चांदण्यात न्हाली, मधाळली ती तृप्त होऊनी फळभारे वाकली, मधाळली ती तृप्त होऊनी फळभारे वाकली, वसुंधरा फलवती झाली.
आभाळाच्या हर स्वरूपी एकरूप झाली. आभाळाच्या हर स्वरूपी एकरूप झाली. वसुंधरा धीरगंभीर झाली. वसुंधरा धीरगंभीर झाली. लेकरांच्या आशेने पान्हावली. लेकरांच्या आशेने पान्हावली. दाही दिशा वैभव उधळून लक्ष्मीरूप पावली. दाही दिशा वैभव उधळून लक्ष्मीरूप पावली. वसुंधरा मातृत्वल्याली. वसुंधरा मातृत्वल्याली. जसा वसुंधरेवर परिणाम झाला तसा आपल्यावरही होतोच की. आपण तर चालती बोलती माणसं. हे सगळं सृष्टीचं प्रेमगीत अनुभवल्यावर आपणही अलगद स्वप्नांच्या सृष्टीत उतरतो आणि हिंदोळे घ्यायला लागतो. कविता आहे स्वप्न. श्रावणातल्या संध्यासमयी नभी उतरली रम्य निळाई. श्रावणातल्या संध्यासमयी नभी उतरली रम्य निळाई. स्वर्ण केशरी वाटा रेखित भास्कर गेला अवचित विलय. स्वर्ण केशरी वाटा रेखित भास्कर गेला अवचित विलय. त्या वाटेवरून चालत जावे. त्या वाटेवरून चालत जावे. दूर क्षितिजा पार निघावे. दूर क्षितिजा पार निघावे. सुवर्ण भस्म उधळीत चालावे. सुवर्ण भस्म उधळीत चालावे. ढगांवरून मनसोक्त फिरावे. ढगांवरून मनसोक्त फिरावे. पक्षांशी किलबिलत झेपावे. पक्षांशी किलबिलत झेपावे. अथांग आभाळी विहरावे. अथांग आभाळी विहरावे. दमुनी थकुनी खाली यावे. अंग झोकुनी श्रांत निजावे. दमुनी थकुनी खाली यावे. अंग झोकुनी श्रांत निजावे. गूढ निळाईत हरवून जावे. दूर मुरलीचे सूर उमटावे. गूढ निळाईत हरवून जावे. दूर मुरलीचे सूर उमटावे. ते ऐकूनी मन धुंदावे. तसेच तल्लीन तेत पहुडावे. ते ऐकोनी मन धुंदावे. तसेच तल्लीन तेत पहुडावे. अलगद येऊनी त्याने टिपावे. अलगद येऊनी त्याने टिपावे. अनंतात त्या विलीन व्हावे. अनंतात त्या विलीन व्हावे. हे स्वप्न आहे. स्वप्न बघायला मुभा आहे. प्रत्येकजण स्वप्न बघू शकतो. आपल्याला जे वाटतं ते स्वप्न बघावं, अगदी आनंदाने बघावं आणि एन्जॉय करावं. तर आता पाऊस येऊन गेला, सगळी सृष्टी न्हावून गेला, पण माणूस भूतकाळात जास्त रमतो, त्याचा स्वभावच आहे तो. झाल्या घटनांचे पडसाद त्याच्या अंतर्मनात उमटतच राहतात. त्याचं अवघं विश्वच बदलून जातं, इंद्रधनुष्य होतं.
कविता घेते इंद्रधनुष्य. मन ढगाळ ढगाळ आता आलं समेवर, वारा झोकात येऊन जातो घेऊन घेऊन. मन ढगाळ ढगाळ आता आलं समेवर, वारा झोकात येऊन जातो घेऊन घेऊन. मन आल्हाद आल्हाद हलके तरंगू लागलं. मन आल्हाद आल्हाद हलके तरंगू लागलं, राणी वनी जाऊन या कसं बागडू लागलं. राणी वनी जाऊन या कसं बागडू लागलं. मन ओढाळ ओढाळ पाण्याकडे झेपावलं. मन ओढाळ ओढाळ पाण्याकडे झेपावलं, झऱ्या संगे वाहावलं नदीत जाऊन डुंबलं. झऱ्या संगे वाहावलं नदीत जाऊन डुंबलं. मन पाकोळ पाकोळ, मन पाकोळ पाकोळ आसमंती नादावलं. मन पाकोळ पाकोळ आसमंती नादावलं, कृष्णरंगी मोहरल सप्तरंगी शृंगारलं. कृष्णरंगी मोहरल सप्तरंगी शृंगारलं. मन ढगाळ ढगाळ आता आलं समेवर, वारा झोकात येऊन जातो घेऊन घेऊन. वारा झोकात येऊन जातो घेऊन घेऊन. Thank you.